एकोणीसशे पंच्याण्णव साली युती सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेले झुणका भाकर केंद्र ही योजना बंद झाल्यानं बंद पडले. त्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेने इटिंग हाऊस सुरू करण्यास परवानगी दिली. आता त्या संस्थेकडून मालमत्ता कराची थकबाकी महापालिकेने वसूल केली. त्याच इटिंग हाऊसवर हातोडा चालवण्यात आलाय. त्यामुळे महापालिकेने नुकसान भरपाईसह त्याच जागेवर इटिंग हाऊस सुरू करून द्यावी, अशी मागणी संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे.
निर्मल सेवा महिला संस्थाची अध्यक्ष नीरजा मिश्रा मी बोलती आहे. माझी एक इटिंग हाऊस म्हणून कॅन्टीन होती बिर्ला कॉलेजच्या गेटवर, ज्याच्या दोन हजार चोवीस मार्चपर्यंतचा भाडा नगरपालिकाने घेतलं. सगळे पेपर ब वॉर्डला दाखवूनसुद्धा एकोण छव्वीस तारखेला चोवीस तासाची नोटीस देऊन या बॉर्ड ब वॉर्डच्या अधिकारींनी माझा काही न ऐकता ते उद्ध्वस्त केलं आहे. त्याच्यामध्ये माझा सर्व सामान सकट नुकसान झालं आहे. मी महानगरपालिकाकडे आज मागणी केली आहे की माझी भरपाई म्हणून त्याच जागावर माझी कॅन्टीन परत बांधून द्यावी आणि इटिंग हाऊस म्हणून मला परत ते कंटिन्यू करायला द्यावं परवानगी, अशी माझी मागणी आज मी परत आयुक्तांकडे मांडली.